नमस्कार, मी अजय बोरकर. गजल मना मनातली या फेसबुक पेजवर आज माझी गझल सादर करतो. सर्वप्रथम मी कवी कुमार यांची माफी मागतो, कारण की त्यांना मला बऱ्याच दिवसांचा व्हिडिओ मागितला होता, पण माझ्या शाळेच्या कामामुळे किंवा माझ्या शाळेतील बाकीच्या अभ्यासामुळे मी व्हिडिओ नाही करू शकलो. त्यासाठी मी त्यांची माफी मागतो आणि ते मला नक्कीच माफ करतील. एक शेर घेतो काही आणि त्यानंतर गझल घेतो की मदतीस हाक देतो पण दार बंद आहे, मदतीस हाक देतो पण दार बंद आहे, आपुल्यास देश सेवा वरवर पसंत आहे. मदतीस हाक देतो पण दार बंद आहे, आपुल्यास देश सेवा वरवर पसंत आहे. आणि चर्चा विवाद करण्या मुद्दा नवीन नाही, चर्चा विवाद करण्या मुद्दा नवीन नाही, टीव्ही मधील अँकर करतो रवंत आहे. चर्चा विवाद करण्या मुद्दा नवीन नाही, टीव्ही मधील अँकर करतो रवंत आहे. व्यापार नोकरीही घाट्यात जात आहे, व्यापार नोकरीही घाट्यात जात आहे, करतो नफ्यात धंदा, करतो नफ्यात धंदा, बाबांनी संत आहे. आणि एक पूर्ण गझल घेतो की दिवस आठवडा पुढे लावून महिना, दिवस आठवडा पुढे लावून महिना, का तमाशा पाहतो चोरून महिना. दिवस आठवडा पुढे लावून महिना, का तमाशा पाहतो चोरून महिना. आस शेतकरी तयावर लावतो पण, आस शेतकरी तयावर लावतो पण, पावसाशी वैर घेतो जून महिना. आस शेतकरी तयावर लावतो पण, पावसाशी वैर घेतो जून महिना. दादला गेल्यास फीसाठी बिचारी, दादला गेल्यास फीसाठी बिचारी, पोटमार ठेवते लावून महिना. दादला गेल्यास फीसाठी बिचारी, पोटमार ठेवते लावून महिना. आणि लेकरे शिकुनी निघाली दूरदेशी, लेकरे शिकुनी निघाली दूरदेशी, बाप खपला फेडता फेडून महिना. लेकरे शिकुनी निघाली दूरदेशी, बाप खपला फेडता फेडून महिना. आणि शोधतो आईस मी घर गाठल्यावर, शोधतो आईस मी घर गाठल्यावर, पण तिला झालाय रे जाऊन महिना. शोधतो आईस मी घर गाठल्यावर, पण तिला झालाय रे जाऊन महिना. आणि शेवटचा शेर आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो की भाळतो मीही उन्हावर एकदाचा, भाळतो मीही उन्हावर एकदाचा, पण उन्हाला हाच गिळतो जून महिना. भाळतो मीही उन्हावर एकदाचा, भाळतो मीही उन्हावर एकदाचा, पण उन्हाला हाच गिळतो जून महिना. दिवस आठवडा पुढे लावून महिना, दिवस आठवडा पुढे लावून महिना, का तमाशा पाहतो चोरून महिना, का तमाशा पाहतो चोरून महिना. धन्यवाद.